पण नुसता बोलणारा नेता असण्यापेक्षा कर्तृत्व करणारा नेता पाहिजे असं मी जाहीर सांगतो त्यांना. तुमचं कर्तृत्व तुम्हाला समाजात ओळखत असतं, तुमची नाटक कंपनी नाही कोणी ओळखत. मागील पाच वर्षात जे जनतेने जे काय स्वतः जनता म्हणते का आम्ही चूक केली का, या ठिकाणी सर्वसामान्यामध्ये पोचणारा जो खासदार आहे, आता अमोल कोल्हे साहेब म्हणतायत किंवा त्यांचे समर्थक म्हणतायत त्यांनी का बा दशक्रियेला गेलं पाहिजे का किंवा कोणाच्या मैतीला किंवा लग्न समारंभाला, तर मला सांगा साहेब का जर तुमचा नेता तुम्ही जर याला निवडून दिले तो जर सर्व सर्वसामान्यांच्या सुखदुःखात नसेल तर त्याला ह्या स्थानिक स्थानिक लेवलचे जे काय प्रश्न आहेत, सुखाचे असो दुःखाचे असो, हे त्यांना कोण सांगणार असा माझा त्यांना सवाल आहे. तुम्ही जर ठीक आहे तुमचे काय विषय असतील, केंद्राचे कायदे करा, काय करायचे करा, पण ज्या काळात तुमचं तिथं काम असतंय एकशे सत्तर दिवसाचं काय आणि बाकीचा कालावधी जर तुम्ही जर समजा जनतेमध्ये आला असता तर आजही जनतेने आढळराव सारखंच त्यांच्यावरती प्रेम केलं असतं. समजा पंधरा वर्षाच्या काळात ज्या मंजुरी आहेत नितीन गडकरी साहेबांनी दादांचं स्वतः तिथं संसदेमधलं भाषण मी स्वतः पाहिलेलं आहे, टी व्हीवर दाखवले त्यांनी का ह्या मंजुऱ्या कोणाच्या काळातल्या आहेत. मग माझं एकच प्रामाणिक सवाल आहे अमोल कोल्हे साहेबांना का जी तुम्ही कामं नाही केली तर जनता तुम्हाला माफ करणार नाही, जी कामं केली नाही ती तुम्ही स्वतः ओढून घेताय का बुवा हे मी केले, बायपासची कामं मी केलेत, हे असं खोटं बोलू नका. जनतेने स्वतः पाहिलं. आता स्थानिक आम्ही इथले, जुन्नर आंबेगाव खेड जे काय पाच बा सिन्नर जो आहे एक्सप्रेस त्याचे जेवढे काय असतील नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून आढळरावांनी संसदेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न मांडलेत आणि दादा जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत त्या ठिकाणावरून त्यांच्या ऑफिसमधून उठले नव्हते. नाटक कंपनी किंवा सिरियलमधलं त्यांना ते बोलण्याची एक ढप आहे आणि त्या माध्यमातून जनतेला काय वाटतंय का चांगला बोलणारा नेता पाहिजे.